आदरणीय व्यासपीठ, मंचासमोर बसलेले सर्व वरिष्ठ अधिकारी यांच्या परवानगीने, तसेच प्रचंड संख्येत इथे जमा बसून असलेले 124 बॅचचे आणि माझे सहकारी 125चे सर्व सहकारी यांना अभिवादन करून मी माझे मनोगत सुरू करत आहे. सर्वप्रथम महाराष्ट्र पोलीस अकॅडमीचे माननीय संचालक साहेब यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण प्रशिक्षण म्हटलं की दडपणाचं, भीतीचं आणि दहशतीचं वातावरण निर्माण होत असतं, परंतु माननीय संचालक साहेबांनी आम्हाला ते वातावरण कधी जाणवूच दिलं नाही. आमचं ट्रेनिंग अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पूर्ण होत आहे. तसेच माननीय संचालक साहेबांनी आपल्या व्यस्त शेड्यूलमधून वेळात वेळ काढून आमच्यासाठी डेथ इन कस्टडी यावरती अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. त्याबद्दल मी 125 बॅचतर्फे त्यांचं हार्दिक आभार व्यक्त करतो. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही स्वप्न असतात, ती पूर्ण करण्यासाठी तो अहोरात्र झटत असतो. तसेच आमचेही एक स्वप्न होते, PSI होऊन या महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घेण्याचं. आणि अखेर तो सोनेरी दिवस उजाडला. दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी आमचं पहिलं पाऊल या महाराष्ट्र पोलीस अकॅडमीच्या पावनभूमीस लागलं. अकॅडमीमध्ये प्रवेश करताच आमच्या मनात वेगळ्याच आनंद लहरी दौडू लागल्या. स्वप्नपूर्तीच्या आनंदानं जो तो या पवित्र भूमीस निहाळू लागला. जणू इथली वीट ना वीट आमच्या परिचयाची होती. जसा शेरा सव्वा शेर असतो, अगदी तसाच 125 म्हणजेच 125 हा युनिक नंबर आम्हाला मिळाला. तशी तर आमच्यातील लोकही जरा युनिकच आहेत. म्हणजे ज्यावेळी आम्ही गेटमधून आत प्रवेश केला होता त्यावेळी आम्हाला एकत्रित बसवण्यात आले होते. त्यावेळेस मला जरा लोकच काही काही युनिक दिसत होते. म्हणजे काहींच्या डोक्यावर संपूर्ण केस पांढरे फकट पडले होते, तर काहींच्या डोक्यावर केसच गायब झाले होते, काहींचे हे भले मोठे पोट दिसत होते, तर काहींच्याकडे पाहून असं वाटत होतं हे दुसऱ्याच कुणातरी ट्रेनिंगला सोडायला आले असतील. अशातच आमचं ट्रेनिंग सुरू झालं. आमच्या या अशा शरीरयष्टीमुळे आम्हाला ट्रेनिंग जरा जडच जाऊ लागलं. रनिंग, पुशअप, सिटअप आणि इतर वर्कआउटमुळे आमचा जीव दमछाक होऊ लागला. मग ग्राउंडवर पाऊल ठेवला की स्प्रे आणि बामचा नुसता घमघमाट सुटू लागला. कोण लंगडू लागला तर कोण कळवळू लागला, तर कोण दोन दोन निकॅप सुद्धा वापरू लागला. या सगळ्या भानगडीत मात्र आमच्या पोटाचा घेर थोडा थोडा कमी होऊ लागला. आता रनिंग वाचवण्याचे नवीन नवीन फंडे सुरू झाले. म्हणजे रनिंग सुरू झाली की काहींच्या बुटाची लेसच सुटू लागली, तर काहींना रनिंग सुरू झाली की सुसू येऊ लागली. मग अशातच एक दोन राऊंडचा कट बसू लागला. मग आमच्या आउटडोरच्या साहेबांनी एक जालिम उपाय केला. त्यांनी असमर्थ नावाचा एक राक्षस निर्माण केला. हा राक्षस काय करायचा, जो रनिंग मधून बाहेर पडेल त्याची रविवारची सुट्टीच खाऊन टाकायचा. ट्रेनिंगला येण्याच्या आनंदानं प्रफुल्लित झालेलं आमचं मन काही दिवसातच गळफुटून गेलं. शिस्त, नम्रता, वेळेचे नियोजन याच्या चक्रव्यूहात जो तो अडकून वेळ वाचवण्यासाठी धावू लागला. पहाटे पहाटेपासून धावणारी मंडळी गरम गरम नाश्ता पोटात जाताच लॉ क्लासमध्ये डुलक्या घेऊ लागली. पहिले 15 दिवस तर कधी क्लास सुरू झाला आणि कधी संपला हेच समजलं नाही. कोण कुठला विषय शिकवतोय याचा तर कधी मेळच लागला नाही. काही महिन्यातच मातीच्या या गोळ्यांना आकार येऊ लागला. आमचं शरीर आता सुडौल दिसू लागलं. काहींचं वजन 104 किलोवरून 83 किलोपर्यंत आलं. आम्ही 2.5 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर अगदी सहजतेने धावू लागलो. ड्रिल, शस्त्रकवायत, ऑब्स्टॅकल यामध्ये पारंगत होऊ लागलो. याचे सर्व श्रेय आउटडोअरचे सर्व अधिकारी आणि प्रशिक्षक यांना जातं. पहिल्यांदाच आम्ही डोळे आणि कान उघडे ठेवून कायद्याचं ज्ञान घेऊ लागलो. इतक्या दिवस डोक्यावरून जाणारे शब्द आता कुठं डोक्यात शिरायला लागले. शताब्दी हॉलमधील लेक्चर शालेय जीवनाची आठवण करून देत होते.
झोपू नका, झोपू नका, झोपू नका. झोपू नका, झोपू नका, झोपू नका असा खोटा खोटा दम देणाऱ्या शिक्षकांना आम्ही घाबरू लागलो. स्वतःलाच कावळ्याचं घरटं म्हणून संबोधून आम्हाला हसवणाऱ्या शिक्षकांमुळे आम्ही हसू लागलो. अधिकाऱ्यांनो, बोलायची का? असे ऐकून असे ऐकून आम्ही इतके बोलायला लागलो की ग्राउंडवर आम्हाला गप बसा म्हणायची वेळ येऊ लागली. कलम 41, 42, 43, 50, 52. रिपीट करतो, कलम 41, 42, 43 या 6 कलमातच NDPSचा कायदा पूर्ण शिकून घेतला. हळूच डुलका घेऊन झोपणाऱ्याला उठवून नमस्कार, झाली का झोप भाऊ, असं म्हणून समस्त गायतोंड्यांना हसायला लावलं. कायद्याचं ज्ञान घेता घेता एक माणूस म्हणून जगण्यासाठी कर्माचा सिद्धांत शिकू लागलो. वाघ सरांच्या रोमांचित करणाऱ्या केस स्टडीमधून तपासातील बारकावे टिपू लागलो. दोन दोन मुलांचे बाप आम्ही कधी लहान मूल होऊन या शाळेत रमलो हे कळलंच नाही. याचे सर्व श्रेय इंडोरचे सर्व अधिकारी आणि लॉ शिक्षक यांना जातं. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीच्या या मातीनं आम्हास काय दिलं? चुस्ती, तंदुरुस्ती, सुदृढ शरीर दिलं, शिस्त, नम्रता, सहनशीलता आणि निरोगी आयुष्य दिलं. रुचकर अशी भरीत भाकर दिली, ठसकेदार ठेचा दिला.
रुचकर अशी भरीत भाकर दिली, ठसकेदार ठेचा दिला, ऐन उन्हाळ्यात आमरस आणि गार गार मठ्ठा सुद्धा दिला. कायद्याचं ज्ञान दिलं, परोपकाराचं दान दिलं, तपासातील बारकावे दिले, उत्कृष्ट तपासी अधिकाऱ्याचे गुण दिले. इडली, ढोकळा, दूध अंडी, केळी दिली, ऐन सणासुदीला पुरणपोळीही दिली. फ्रंट रोल, बॅक रोल, बेडकुड्या दिल्या. होशार हो जवाब असे म्हणता म्हणता शिस्तीच्या शिकवण्याही दिल्या. स्वच्छ कपडे, सेपरेट रूम, नीटनेटकेपणा दिला. जिथे असेल तिथे हसतमुख राहून श्रावण मामानं चहा सुद्धा आणून दिला. मित्रांनो, PSI हे पद मिळवले म्हणजे सर्व अडचणी आणि संकटे संपली असं होत नाही. अडचणी आणि संकटे ही येतच राहणार. त्यांचा कणखरपणे सामना करण्यासाठीच आपणाला हे प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षण हे फक्त शारीरिक विकास घडवत नाही, तर त्याचा सर्वांगीण विकास घडवून एक नवीन व्यक्तिमत्व निर्माण करत असते. म्हणूनच संकटांवर मात करण्यासाठी आपण नेहमी तयारी केली पाहिजे. ती कशी? तू कर तयारी, तू घे भरारी, तू कर तयारी, तू घे भरारी, येतील संकटे अनेक तुझ्या दारी. देतील साथ सोडूनी सगळे सोयरे, देतील साथ सोडूनी सगळे सोयरे, भेटतील जागोजागी पाय खेचणारे. देतील साथ सोडूनी सगळे सोयरे, भेटतील जागोजागी पाय खेचणारे. तू भेदूनी आसमंताचे, तू भेदूनी आसमंताचे धुसर नजारे, तोडून आण लकलकणारे दोन तारे, म्हणजे आपले स्टार. तू भेदूनी आसमंताचे धुसर नजारे, तोडून आण लकलकणारे दोन तारे. तू कर तयारी, तू घे भरारी, येतील संकटे अनेक तुझ्या दारी. आठव आठव ध्येयासाठी किती झगडलास तू, आठव ध्येयासाठी किती झगडलास तू, मिळेल ते खाऊन तर कधी उपाशी निजलास तू.
आठव ध्येयासाठी किती झगडलास तू, मिळेल ते खाऊन तर कधी उपाशी निजलास तू. कणखर निग्रही संयमी तू, उधळून गुलाल विजयी, आता तू घे उभारी. कणखर निग्रही संयमी तू, उधळून गुलाल विजयी, आता तू घे उभारी. तू कर तयारी, तू घे भरारी, येतील संकटे अनेक तुझ्या दारी, तुझ्या दारी, अनेक तुझ्या दारी. आता पासिंग आउटचा आपला शेवटचा दिवस डोळ्यासमोर ठेवून पुढील लाईन लिहिलेले आहेत. बघती समोर, बघती समोर पहाट स्वप्नपूर्तीची, लेऊन उभी अंगावर शान खाकीची. बघती समोर पहाट स्वप्नपूर्तीची, लेऊन उभी अंगावर शान खाकीची. तू घे हाती दुधारी, म्हणजेच आपली किरच. तू घे हाती दुधारी आणि टाक पहिला कदम. तू घे हाती दुधारी आणि टाक पहिला कदम. रुबाब तुझा पाहुनी संकटेही जातील माघारी. रुबाब तुझा पाहुनी संकटेही जातील माघारी. तू कर तयारी, तू घे भरारी, येतील संकटे अनेक तुझ्या दारी. सरते शेवटी महाराष्ट्र पोलीस अकॅडमीचे माननीय संचालक साहेब, उपसंचालक साहेब, सहाय्यक संचालक साहेब, कोर्स डायरेक्टर साहेब, तसेच आंतरवर्ग व बाह्यवर्गाचे सर्व अधिकारी, प्रशिक्षक, तसेच प्रशिक्षण घेत असलेले DYSP सत्र क्रमांक 124चे सर्व माझे सहकारी यांचे मी सत्र क्रमांक 125च्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.